जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका काल संपन्न झाल्या. या निवडणुकांचा निकाल उद्या जाहीर होतोय, म्हणजेच 9 फेब्रुवारी रोजी हा निकाल जाहीर होतोय. मात्र निवडणूक मतदानाच्या दिवशीच म्हणजेच 7 फेब्रुवारीलाच संध्याकाळी पिंपळवंडीमध्ये मंगेशअण्णा काकडे यांची जिल्हा परिषद सदस्यपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचा फ्लेक्स लागला गेला. संघर्ष मित्रमंडळ पिंपळवंडी यांच्या माध्यमातून हा फ्लेक्स लावला गेला. वास्तविक मतदान पार पडले, निकाल एक दिवस मध्ये गॅप ठेवू नये. मंगेशअण्णा काकडे यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह म्हणावा की अतिउत्साह, मात्र फ्लेक्स तर लागलाच आहे. या फ्लेक्सची संपूर्ण जिल्हा परिषद गटात जोरदार चर्चा होताना पाहायला मिळते. मंगेशअण्णा काकडे यांच्या विजयाबद्दल अभिनंदनाचा हा फ्लेक्स संपूर्ण जुन्नर तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. मंगेशअण्णा काकडे जिल्हा परिषद सदस्य पदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचा हा मोठा कटआउट पिंपळवंडीच्या बाजारतळ या ठिकाणी संघर्ष मित्रमंडळाच्या वतीने लावण्यात आला आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह म्हणा, अतिउत्साह म्हणा, काही असो, मात्र कार्यकर्त्यांच्या भावना यातून तीव्र स्वरूपात जाणवतात हे मात्र नक्की. पहा .comसाठी पिंपळवंडी.